नमस्कार मित्रांनो, फेमस जी के यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, कोणत्या पाखरावर उडायला सर्वात जास्त मजा येत असते? मित्रांनो, अतिशय मनोरंजक प्रश्न आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, वीस ते तीस वयादरम्यान. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या वयातील महिला लवकर जवळीक करायला तयार असतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, तीस ते चाळीस मधील महिला. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या बाया दुसऱ्या जागेतून आत घ्यायला तयार असतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, जी अनेक जणांकडून घेत असते त्या बाया. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या बाईची फुकी फुगीर असते? मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब लाईक केले नसेल तर लाईक करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, जी आकाराने मोठ्या असतात तिची फुकी फुगीर असते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.